संविधानानं प्रत्येक नागरिकाला जसा अधिकार दिला तशा जबाबदाऱ्या देखील दिल्यात. त्यामुळे देश सध्या ज्या परिस्थितीतून जात आहे त्या परिस्थितीत प्रत्येक जबाबदार नागरिकानं आपली जबाबदारी ओळखून देशासोबत उभे राहायला हवे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि न्यूज 18 लोकमत या राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे संपादक मंदार फणसे यांनी केलं. ते नाशिकमध्ये आयोजित कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार समारंभात बोलत होते. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठान सभागृहात महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे, न्यूज 18 लोकमत न्यूज चॅनलचे संपादक मंदार फणसे, मिसेस युनिव्हर्स व मिसेस दुबई ज्योती शिंदे, लोकप्रिय अभिनेते पवन चौरे, लोकप्रिय अभिनेते अभिनेत्री Mehak, national motivational speaker doctor Lalit Baldania Surat, Vakilnama YouTube चॅनलचे संपादक ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण, मंत्राज ग्रीन रिसोर्सचे पर्यावरणविद डॉक्टर UK Sharma आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार पदविका कोर्सच्या विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान समारंभ कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार समारंभामध्ये न्यूज 18 लोकमतचे मुख्य संपादक मंदारजी फणसे यांनी अतिशय सुरेख व अभ्यासपूर्ण भाषण केलं. त्यांच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे: देश कुठल्या कठीण परिस्थितीतून जात आहे याची आपल्याला कल्पना आहे. संविधानानं आपल्या अधिकार दिले आहेत तसेच जबाबदाऱ्या देखील दिल्या आहेत. या सगळ्या परिस्थितीत एक चांगला कार्यक्रम बघण्याची संधी बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघामुळे मिळाली. कार्यक्रमाला निमंत्रित केल्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर देशपांडे यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. विविध क्षेत्रातील अनेक लोकांना पुरस्कार दिले जातात. यापैकी देहदान करणाऱ्या महिलांचा सन्मान झाला. असं आदर्श काम करणाऱ्या लोकांचा सन्मान झाला पाहिजे. आनंद होतोय. येणाऱ्या काळात आपल्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या येणार आहेत त्या आपण पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहावे. पुरस्कार प्राप्त केलेल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
खंडेराव गांगुर्डे, दिंडोरी तालुक्यातील आंबेवली गावचा रहिवासी असून मी सामाजिक कार्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये आजपर्यंत जे काही कामं केली त्याचं मला आज देशपांडे सरांनी जो यथोचित असा माझा गौरव केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आपल्या केलेल्या कामाची कोणीतरी कुठंतरी पोचपावती म्हणून आज हा सन्मान मला प्रथमच मिळाला, त्याबद्दल दर्पणकार जांभेकरच्या पत्रकार संघाचे मी आभार मानतो.
राष्ट्र दिनानिमित्त यांनी महाराष्ट्राच्या कर्तृत्वामध्ये महाराष्ट्राच्या वाढीसाठी काही चांगलं काम केलेलं आहे, अशा कर्तृत्ववान व्यक्तींचा बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिनाच्या निमित्ताने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्काराने आज नाशिकमध्ये सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला लोकमत IBN लोकमतचे संपादक मिलिंद फानसे सर, त्याचप्रमाणे इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. नाशिककरांनी मोठ्या उत्साहाने आजच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. नाशिकसह महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्रातल्या विविध राज्यातून, विविध जिल्ह्यांमधून पुरस्कारार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी आले होते आणि त्या सर्वांचा बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. आज जे उपस्थित होते त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि बाळशास्त्री आंबेडकर पत्रकार संघावर
कुटुंबासारखे आपण एकत्र आलेलो आहोत. या सगळ्याचं श्रेय मला असं वाटतं की डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचं एकट्याचं हे श्रेय आहे, कारण त्यांनी ज्या तपश्चर्येने गेल्या काही काळामध्ये एक काम केलेलं आहे, झपाटून जाऊन काम कसं केलं जाऊ शकतं त्याचं एक उदाहरण म्हणजे महेंद्र देशपांडे असं मला वाटतं. ज्या पद्धतीनं त्यांनी कोणीतरी त्यांच्या वयाचा उल्लेख केला, मला अजिबात त्याच्यावरती विश्वास नाहीये की 75 वगैरे त्यांनी घातलेली आहे, कारण इतका उत्साहाचा झरा असल्यासारखे महेंद्र देशपांडे त्यांनी सातत्यानं फॉलोअप ठेवला, कार्यक्रम किती नेटकेपणाने सादर केला त्याची सगळी आता चर्चा केली आणि अशा प्रकारे सगळ्यांना जीव लावून असा कार्यक्रम करणं हे खूप कष्टाचं, खूप मेहनतीचं आणि खूप ज्याला आपण वेडेपणाचं काम आहे. आणि हे काम करत असताना मला असं वाटतंय की इथे आलेले सगळेजण विविध क्षेत्रातली जी माणसं आहेत ही खरी त्या पत्रकारितेची त्यांची संपत्ती.
गुरव, कर्जत रायगड येथून आलेलो आहोत आणि आज नाशिक येथे आलेलो आहे. नाशिक येथे पत्रकार पदविका कोर्स हा बरेच महिन्यापासून केलेला आहे आणि आज मला त्याच्याबद्दल पारितोषिक मिळालेलं आहे, सर्टिफिकेट मिळालेलं आहे, त्यांच्या माध्यमातून कार्ड मिळालेलं आहे. आणि मी सर्व या टीमच्या आणि आमच्या मॅडम देशपांडे मॅडम यांचे आणि टीमचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
गायकवाड आहे, मी नेरळ कर्जत या ठिकाणाहून आलेलो आहे. मी हा कोर्स केलेला आहे जांभेकर पत्रकार संघामधून. हा कोर्स अतिशय उत्तम पद्धतीने आम्हाला शिकवण्यात आलेला आहे आणि एक उत्तम पद्धतीचा पत्रकार कसा असतो या माध्यमातून आम्हाला समजलेला आहे आणि नक्कीच आम्ही याचा योग्य वापर करून समाजाच्या तळागाळातील गरजू लोकांसाठी एक उत्तम असं काम करण्याचं काम या पत्रकार संघाच्या माध्यमातून करणार आहोत. धन्यवाद धन्यवाद ऋतिका मॅडम, कृतिका मॅडम धन्यवाद. त्याचप्रमाणे मी संघाला धन्यवाद देतो.
सौ करुणा मंगेश कदम, रायगडमधील खोपोली या ठिकाणाहून मी आली आहे. मी यावर्षीच पत्रकारिता कोर्स कंप्लीट केलेला आहे. पत्रकारितेची मला मुळातच खूप आवड होती. ज्या वेळेस गाव पातळीवर किंवा समाजात काम करताना अन्याय होतो, त्यावेळेस आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पटत नाहीत आणि त्यावेळेस आवाज उठवावासा वाटतो. पण इतरांची मदतीने त्याच्यावर आवाज उठवणं कितपत योग्य होईल, त्याहीपेक्षा आपण स्वतः जो अन्याय होतोय तो आपल्याला पाहवत नाही आणि त्याच्यावर आपण आपले मत कुठेतरी चांगल्या पद्धतीने व्यक्त करू शकतो, त्याच्यामध्ये खरेपणा असू शकतो आणि हा खरेपणा यावा म्हणूनच मी हा पत्रकारिता कोर्स केला आहे. गेल्या 18 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये महिला सक्षमीकरण या विभागामध्ये काम पाहत आहे. तिथे महिलांवर काम पाहत असताना किंवा समाजामध्ये वावरत असताना वेळोवेळी आपण लहान बालके असतील किंवा महिला असतील ह्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो त्याच्यावर कुठेतरी आपण योग्यरित्या बोललं पाहिजे, आपले मत मांडलं पाहिजे. किंवा आजकाल जे राजकारणामध्ये जे समाजाच्या किंवा राष्ट्राच्या प्रगतीसाठी आड येणाऱ्या गोष्टींवर ज्या काही गोष्टी होत आहेत तिथे कुठेतरी आपल्याला बरंच दुःख होतो आणि त्यावेळी आपण आपले मत स्पष्टपणे मांडलं पाहिजे आणि आपल्या राष्ट्राची प्रगती कशी होईल आणि राष्ट्राचा हित कसा संवर्धन होईल याच्यासाठी आवाज उठवू शकतो. याच्यासाठी मी हा पत्रकारिता कोर्स पूर्ण केलेला आहे आणि कृतिका मॅडम मराठे यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे, पत्रकारिता ही मी ऐकून होती पण एवढ्या बारकाईने त्याच्यामध्ये जे गोष्टी आम्हाला ह्या कोर्समध्ये समजावून सांगितल्या आहेत, ऑनलाईन कोर्स आणि त्याच्यातून एवढ्या गोष्टी समजणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच बाळशास्त्री जांभेकर पत्रकारिता या संघाचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि कृतिका मॅडमचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते. आणि ज्या समाजाने किंवा माझे नातेवाईक असतील, माझ्या मैत्रिणी असतील, माझं कुटुंब असेल, माझा गाव असेल, या सर्वांनी सतत मला जो प्रोत्साहन देतात किंवा माझ्यावर जो विश्वास दाखवतात तर त्या गावाचे, त्या माझ्या समाजाचे, माझ्या नातेवाईकांचे मी सदैव ऋणी राहीन.
मी भगवान धनगे जालन्याहून आलो आहे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये मी गेली 7 वर्षापासून कार्यरत आहे.
येऊ मॅडम, माझी वहिनी आणि ही माझी खास मैत्रीण आहे सासरची आशावर्धन.
माझं स्वतःचं न्यूज पोर्टल आहे, लाईव्ह न्यूज महाराष्ट्र. याबरोबरच मी जवळपास 30 वर्षापासून शिक्षक या कार्यक्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. परंतु तरी मला अपडेट म्हणून हा पत्रकार कोर्स करावासा वाटला. कृतिका मॅडमना हा कोर्स मला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ते बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांचे पण मला.
असते. आणि पुरस्कार घेतल्याने आपल्याला एक जबाबदारी अजून आपल्यावरती वाढते, कारण पुरस्कार प्रेरणा देतं आणि प्रेरणेने राष्ट्र मोठे होतं. तर ही आपली एक जबाबदारी आहे की आपण आता राष्ट्रासाठी काय करतोय किंवा समाजासाठी काय करतोय. तर हा आज कोहिनूर राज्यस्तरीय पुरस्कार घेऊन तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्ही अजून दुपटीने जोमाला कामाला लागायचं आहे. आणि त्या पुरस्कारासाठी मी सरांना सांगणार आहे की सर मोठे राष्ट्रस्तरावरतीचे सुद्धा पुरस्कार आयोजित करतील, त्यातही तुमचं नाव येवो अशी मी आशा व्यक्त करेल की पुढे त्या पुरस्कारांसाठी किंवा तुम्ही आता हा पुरस्कार घेऊन गेला आणि जे नाव लौकिक करणार आहात, जे समाजासाठी तुम्ही काम करणार आहात, त्याच्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देते.
आणि परत सांगते की इम्पॉसिबल हा वर्ड स्वतः म्हणतो की I am possible. या जगात अशक्य काहीच नाहीये. मी माझ्यावरून सांगते, कारण मी सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे आणि आज मला माझ्या फॅमिलीचं नाव म्हणजे चार चौघांमध्ये घेतलं जातं किंवा मी आज तुमच्या सगळ्यांमध्ये न बसते, इथे स्टेजवर मंचावरती बसलेला आहे. हा वेगळेपणा जो दिलेला आहे तो मला भारतीय संविधानाच्या कलम जे आपले मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकाराने दिलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे ना, त्या संविधानाचा तुम्ही सगळ्यांनी एकदा आपले मूलभूत अधिकार आणि आपले मूलभूत कर्तव्य याचा नक्की अभ्यास करा की ज्यामुळे कुणापुढेही तुम्हाला तुमच्या अज्ञानतेपोटी कुणापुढेही पाय पसरण्याची गरज येणार नाही. जाता जाता तुमच्यासाठी फक्त शेवटच्या दोन ओळी. विपत्ति में विरोध में अडिग रहो, अटल रहो. विपत्ति में विरोध में अडिग रहो, अटल रहो. विषम समय के चक्र में भी साहसी प्रबल रहो. तपा है जो, तपा है जो, जला है जो, चमक उसी में आई है. समस्त तारतम्य भी बढ़े चलो, बढ़े चलो. विपत्ति में विरोध में अडिग रहो, अटल रहो. विषम समय के चक्र. पुरस्कार दिला जातो आहे. त्या पुरस्कारासाठी या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून चांदा ते बांदापर्यंत उपस्थित झालेल्या सर्व पुरस्कार्थींचे देखील मी मनापासून अभिनंदन करते. माझा परिचय सरांनी सांगितला आणि आपले निवेदक आहे त्यांनी उत्तम सांगितलं की नाशिकचा चेहरा हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कमावून आणि आपल्या नाशिकचा झेंडा अटकेपार रोवला आहे. तर तो अटकेपार झेंडा रोवताना मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातील आपल्या आई वडिलांचे संस्कार, त्यांच्या संस्काराची शिदोरी घेऊन आणि एक डोळ्यामध्ये स्वप्न होतं की आपलं समाजासाठी काहीतरी देणं लागतं, तर समाज क्षेत्रामध्ये सामाजिक सेवा देत असताना आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत, आपण इतरांपेक्षा आपल्यामध्ये एक्स्ट्रा काय आहे किंवा आपल्यातल्या जे काही एक्स्ट्रा आहे त्याचं आपलं व्यक्तिमत्व निर्माण करताना त्याचा समाजाला कसा उपयोग होईल, आपल्या कुटुंबाला कसा उपयोग होईल आणि आपलं व्यक्तिमत्व समाजात आपण कसं वेगळं उमटवू शकतो, हे एक स्वप्न मनाशी बाळगून मी या क्षेत्रामध्ये उतरली. आणि या क्षेत्रात उतरल्यानंतर 2022 मध्ये मला नाशिकमध्ये Mrs Maharashtra Face of Maharashtra नाशिकचं हे टायटल मिळालं. त्यानंतर मी तिथेच न थांबता तिथून पुढे दुबईला एक कॉम्पिटिशन झालं, तिथे त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आणि तिथे मला मिसेस दुबई इंटरनॅशनल क्लासिक हे टायटल मिळालं.
त्याच्यावरही मी तिथे न थांबता म्हटलं, अरे मिसेस दुबई घेतलं, आपलं मिसेस वर्ल्ड, मिसेस युनिव्हर्स हे पण बाकी आहे, तिथेही आपण मजल मारू शकतो. मग तिथेही मी त्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलं आणि मिसेस युनिव्हर्स विनर SK युनिव्हर्सचे हे टायटल देखील मिळालं. सांगायचं झालं तर आपल्यामध्ये काय आहे आणि आपण काय करू शकतो. असं नाही की आपल्याला प्रत्येक वेळेस आपले आई वडील मोटिवेट करतील, समाज मोटिवेट करेल. आपल्याला सेल्फ मोटिवेशन सुद्धा खूप गरजेचं असतं की अरे माझ्यामध्ये काय आहे. आपण फक्त म्हणतो की अरे लता मंगेशकर खूप छान गाणं गाते, पण तिला लोकांनी सांगायला पाहिजे का, अरे नाही तुझा गळा गोड आहे, तू गाणं म्हण. किंवा सचिन तेंडुलकरला असं सांगितलं पाहिजे का, तू क्रिकेट छान खेळतो म्हणून तू क्रिकेट खेळ. तर आपल्याला लोक तर सांगतातच, आपल्यातले कलागुण लोक ओळखतात, ते आपल्याला मोटिवेट करतातच, पण ते कसं असतं, ते थोड्या कालावधीपुरतंच मर्यादित असतं. तर हे जर जिद्द, सातत्य आणि ही चिकाटी जर आपल्यामध्ये कायमस्वरूपी असली तर अशक्य जगामध्ये काहीच नाही. एक सर्वसामान्य मुलगी जर चांदवडपासून दुबईला जाऊन जर मिसेस दुबईचं टायटल, विनिंग टायटल घेऊन येऊ शकते, तर अशक्य या जगामध्ये आज काहीही नाही. मी सामाजिक क्षेत्रामध्ये, मी एक ग्रामपंचायत अधिकारी आहे, मागील 16 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आहे. ते करता करता कुटुंबाला सांभाळता सांभाळता आणि समाजातल्या अनेक गोष्टींवरती काम करते. जसं की महिला सक्षमीकरणावरती आम्ही मागील 15 वर्षापासून काम करतो आहे. आदिवासी भागामध्ये कुपोषण बंदी असेल, बालविवाह असेल, अशा अनेक विषयांवरती आम्ही काम करतोय. आपण एक जर कंपॅरिझन केलं की ग्रामीण भागातली महिला बघितली आणि शहरातली महिला बघितली तर त्यांच्यामध्ये काय असमानता असते हो? ग्रामीण भागातल्या महिला पटकन आपले प्रश्न, समस्या सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. एक छोटंसं उदाहरण, आपण बँकेत गेलो आणि एखादी ग्रामीण भागातली महिला आली तर ती ती स्वतःची जर तिला पैसे काढायचे असेल तर ती स्लिप स्वतः भरते का हो? नाही भरत. बाजूला कोणी सुशिक्षित माणूस असेल त्याला काय म्हणते, दादा माझी एवढी स्लिप भरून द्या, माझं एवढं चलन भरून द्या, मला पैसे काढायचे आहे. तर हे जे आहे ना की आपण म्हणतो की समाज सुशिक्षित होत आहे, महिला सुशिक्षित होत आहे, समानता येत आहे, पण काही अंशी.
तो वृत्तपत्राचे जनक आचार्य आचार्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना सविनय वंदन करतो. व्यासपीठावरील मान्यवरांना माझे अभिवादन आणि आजच्या या पुरस्कार समारंभासाठी विविध विविध राज्यातून आणि महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून आलेल्या सर्व पुरस्कारार्थी पत्रकार बंधू आणि भगिनींना माझा मानाचा मुजरा. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्याला कल्पना असेलच की आज 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी म्हणजेच 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती. त्यासाठी खूप मोठे आंदोलन पण झाले होते, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. 108 आंदोलकांनी या ठिकाणी आपलं बलिदान दिलेलं होतं आणि इथं आपले प्राण गमावले होते. त्यामुळे या दिनाला फार मोठं आणि महत्त्व आहे. या स्वतंत्र महाराष्ट्रामुळे मराठी माणसाची स्वतंत्र ओळख निर्माण झाली व आता मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेला राजमान्यता पण मिळालेली आहे. गेल्या गेल्या 14 वर्षापासून आम्ही पत्रकार दिनाच्या निमित्ताने आणि विविध दिनांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने पत्रकार दिन त्याचप्रमाणे महाराष्ट्र दिन सुद्धा साजरा करीत असतो.
करतो. या कोर्सचे पॅम्पलेट तुम्हाला सगळ्यांना मिळालेच असेल. यावेळेस विशेष आभार मानेल मी झी 24 तासचे माजी अँकर अजित चव्हाण यांचे, यांनी आपल्या कार्यक्रमाला भरपूर सहकार्य केले. एप्रिल बॅच मध्ये आपल्या सुमारे 50हून अधिक सदस्य पासआउट झाले सांगताना मला विशेष आनंद होतोय. वेळेअभावी सर्व विद्यार्थ्यांना आपण सर्टिफिकेट देऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्यातल्या काही निवडक आपण लोकांना इथे सर्टिफिकेट देत आहोत. आपण या 30 ते 35 लोकांना त्याच्यामध्ये